तुमच्या सगळ्यांची मागणी अशी होती की ज्या संगीता शीतल मॅडम आहेत ज्यांनी आत्महत्या केलेली आहे तर त्या बाब आत्महत्या करण्याचा प्रयत्न तिथं केला होता त्यांच्यावर कामाचं प्रेशर होतं त्याच्याचबरोबर त्यांना कामाच्या माध्यमातून मुद्दामून चुकीच्या पद्धतीने जो कियारे आहे तो देऊन वगैरे त्रास दिला जात होता तुमच्या संघटनेचे सर्व लोक सी ओ मॅडम जे आहेत त्यांच्यासमोर होते ती चर्चा झाली ती चर्चा झाल्यानंतर मॅडमचं मत होतं की तिथं आम्हाला ॲक्शन घ्यावी लागेल प्रोसिजर आहे पण मग तुमच्या संघटनेच्या लोकांचं ऐकल्यानंतर आम्ही तिथं जी भूमिका मांडली ती मांडल्यानंतर ते त्या शीतल मॅडमच्या बाबतीत रिकन्सिडर करणार आहेत कारण शेवटी सी ओ म्हणून या जिल्ह्याची जबाबदारी त्यांच्यावर असते आपला जो विभाग आहे एम एस आर राम हा विभाग महत्त्वाचा आहे पण जिल्ह्याचं प्रशासन बघत असताना तो एक त्याचा भाग बनतो त्यामुळे ज्या देशमुख मॅडम आहे त्यांच्याबद्दल तुम्ही कंप्लेन केलेली आहे त्यांच्या विभागा विभागाकडनं जी फाईल येते ती फाईल ही सी ओ मॅडमकडे जाते आणि तिथं तिथं कारवाई तिथं केली जाते त्यामुळे मॅडमला हेही सांगितलं की इथं असणारे आमचे जे कॉन्ट्रॅक्टवर काम करणारे हे जे सर्व कर्मचारी आहेत ते महत्त्वाचे आहेत त्यामुळे जर एवढ्या मोठ्या संख्येने हे सर्व कर्मचारी एका महिलेच्या बाजूला उभे राहत असतील तर नक्कीच त्या महिलेचं बरोबर असेल ना तिचा जा अन्याय झाला असेल आणि ज्या व्यक्तीने अन्याय केला म्हणजे देशमुख मॅडम यांच्या बाबतीत तुम्ही काय कारवाई करायची ती तुम्ही स तिथं सेक्रेटरी साहेबांशी बोला मग अशी तुमच्यासमोर मी सेक्रेटरी सरांशीसुद्धा बोललेलो आहे त्यामुळे मॅडमनी सांगितलेलं आहे शीतल मॅडमच्या बाबतीत आम्ही तुर्तास कुठली त्या ठिकाणी कारवाई करणार नाही आणि तिचं संवेदनशील दृष्टिकोनातून त्या ताईशी बोलून चर्चा करून तुमच्या सर्व पदाधिकारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी बोलून त्या ठिकाणी मग पुढचे तिथं कारवाई केली जाईल नाही तर कारवाई म्हणजे तिला परत त्यांना कामाव घेतलं जाईल असं त्यांनी भूमिका मांडलेली आहे त्यामुळे मला असं वाटतं त्यांना ते जर परत कामाव घेतलं जात असेल तर एक सकारात्मक भूमिका आहे आणि देशमुख मॅडमच्या बाबतीत बऱ्याच लोकांनी कंप्लेंट केलेल्या आहेत त्यामुळे परत एकदा मी सेक्रेटरी सरांशी बोलतो मॅडमशी आत्ता बोललेलो आहे आता इथं तुम्ही जर बघितलं असेल तर मी कुठेही राजकीय भूमिका घेतली नाही मी फक्त तुमच्याबरोबर तुमच्या एक भाऊ म्हणून एक कार्यकर्ता म्हणून इथं तुमची गोष्ट मॅडमसोबत मांडलेली आहे आणि मॅडमलासुद्धा माहिती आहे आणि सेक्रेटरी सरांनासुद्धा माहिती आहे की जर इथं आम्ही ताकदीने तुमच्या पाठीमागे उभं राहिलो उद्या जाऊन जर आज जे काही शब्द शब्द दिलेत ते जर पूर्ण नाही झाले तर उद्या आम्ही ताकदसुद्धा वाढू शकतो हे सरकारलाही माहिती आहे सेक्रेटरींना पण माहिती आहे आणि सी ओ मॅडमला पण माहिती आहे त्यामुळे आज जो दिलेला शब्द आहे तो नक्कीच पूर्ण करतील असं मला त्या ठिकाणी वाटतं आणि जर ते पूर्ण नाही झालं जर कुठंतरी आप अन्याय हा तुमच्या सर्वांवर आणि त्या मॅडमवर तिथं झाला तर तुम्ही सांगाल तिथं तुमच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मी कुठेही असलो तरी मी तिथं येणार म्हणजे येणार असा शब्द या ठिकाणी आपल्या सर्वांना देतो ठीक आहे आणि देशमुख मॅडमच्या बाबतीत ती जबाबदारी जी आहे ती काढून दुसऱ्या व्यक्तीला द्यावी नाहीतर त्यांची ते बदली व्हावी असं कारण बदली ब बदली याच्यासाठी करावी लागते कारण का एकाच पदावर बारा वर्ष जर एक अधिकारी राहत असेल तर ते प्रशासना प्रशासकीय यंत्रणेसाठी लोकांच्या हितासाठी नसतं त्यामुळे ते टेक्निकली ते ते बसत पण नाही धोरणामध्ये त्यामुळे तो त्या धोरणावर बोट ठेवून त्या मॅडमची बदली झाली पाहिजे अशी भूमिका तिथं मांडलेली असा प्रस्ताव हा सेक्रेटरी साहेबांकडे तिथं जाईल आणि त्या बाबतीत ते निर्णय घेतील अशी अपेक्षा करूया पण मी स्वतः मंगळवारी नाही तर बुधवारी सेक्रेटरी साहेबांना मंत्रालयात जाऊन भेटतो तुमच्या सगळ्यांच्या वतीने तुम्ही दिलेलं पत्र आणि माझं पत्र जोडून देशमुख मॅडमला इथं न ठेवता बारा वर्ष त्यांची झालेली आहेत आणि ते ऑलरेडी कार्यकाळ त्यांनी पूर्ण केलेला आहे त्यामुळे त्यांची बदली ही झालीच पाहिजेल अशी भूमिका तुमची जशी आहे तशी मी ठामपणे सेक्रेटरी सरांसमोर मांडेल ठीक आहे